नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी टेलिव्हिजन विश्वात गेली अडीच वर्षे जुई गडकरीचं ठरलं तर मग या मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत असल्याचं पाहायला मिळालं. तर आता नुकतीच या आठवड्याची टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे. तर जाणून घेऊया टॉप टेन मालिका कोणत्या आहे. मालिकेच्या हटके कथानकामुळे दर आठवड्याप्रमाणे या वेळेही ठरलं तर मग मालिका टी आर पीच्या यादीत पहिल्या स्थानी आहे. यानंतर जानकी ऋषिकेशच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा क्रमांक लागतो. तर तिसऱ्या क्रमांकावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आहे. चौथ्या क्रमांकावर आदिनाथ कोठारेची मालिका नशीबवान याचा नंबर लागतो. पाचव्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. सहाव्या क्रमांकावर तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. सातव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. झी मराठीच्या कमळी मालिकेला आठवं स्थान मिळालं आहे. या मालिकेत सध्या कॉलेज इलेक्शनचा सिक्वेन्स चालू आहे आणि यामध्ये कमळी अनिका विरोधात उभी राहिली आहे. कमळी ही झी मराठीची टी आर पी मध्ये टॉपर मालिका ठरली आहे. तर नवव्या क्रमांकावर झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका आहे. तर दहाव्या क्रमांकावर वीण दोघातली ही तुटेना आणि तारिणी मालिकेचा नंबर लागतो. तर मित्रांनो, यापैकी तुमची आवडती मालिका कोणती हे खाली कमेंट करून नक्की कळवा.